बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. बाळू मामा नम शिवाय. ओम नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. भोले महाराज नम शिवाय. भोले महाराज नम शिवाय. ओम नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
हलसिद्धप्पा नम शिवाय.
नम शिवाय.
हलसिद्धप्पा नम शिवाय.
नम शिवाय.
ओम नम शिवाय नम शिवाय. होत होती, ईश्वर होती, परमात्मा होती. मग गेले मामा देसाईच्या वाड्यावर जाऊन थांबले. देसाई म्हणा लागला, अरे धनगरा, आमच्या गावाला 3 वर्ष झालं दुष्काळ आहे, अरे पाऊस पाड की रे. मामा त्यांना पण असंच बोलले, मी काय देव आहे, काय देवरेशी आहे? माझी बकरी ह्या गावात नाही पोट भरली तर पुढच्या गावाला निघालो मी, मी मेंढरासाठी फिरतोय म्हणला. सांगा तुमच्या देवाला म्हणला पडल. होती देसाई म्हणा लागला, आजपासून तूच आमचा देव, तू पाऊस पाडायलाच पाहिजे, नाही पाऊस पडला तर आमच्या खांबाला बांधून घालील म्हणले. मग बाळू मामाला राग आला. मामांना जर राग आला, अग्निसारखं डोळं लाल बंद मामांची होया लागली. म्हणा लागला, अरे मेघराजा, ही कलियुगातली लोक आहेत, मला इथं खांबाय बांधाय बसल्यात, त्यातनं सोडवून ने रे म्हणला. इकडं गडगड तिकडं गडगड सुरू झाली आणि सौदत्ती बसली मल्लापूरबा नदी 3 तासात असं भरून व्हाया लागली.
पाऊस पडला, लोक आनंद झाले, म्हणा लागले, मामा आमच्या गावाला पाऊस पडला. ए रांडाच्यानो, माझ्याकडनं बळजबरीनं पाडून घेतलाय, मी असो तर तुमच्या गावाला येणार नाही म्हणून मामा शपथ घेतली. बाळू मामा असो तर रामदुर्ग तालुका मल्लापूर गावाला गेली नाही. बाळू मामाने समाधी घेतल्यानंतर मामांची बकरी गेली, त्या गावामध्ये मंदिर बांधलं. देसाईनं 2 एकर रान दिलं बाळूमामांच्या मंदिरसाठी, पण मामा असूच तर गेली नाही. एका मेघ राजावरती सत्ता चालवले म्हणजे बाळूमामा कोण होते? साक्षात एक भगवंत होते, ईश्वर होते, परमात्मा होती बाळूमामा. म्हणजे बाळूमामा पाऊस पडली, इजापूर भागामध्ये गेले. इजापूर 2 साल चालली बाळूमामाने आणि जमखंडी बशी आली. कृष्णा नदी आडवी आली मामांना. नदी तर पूर भरून चाललेला आहे. मामांना नदीच्या पलीकडे जायचं, वेळ येईल तसं जायला लागल, वेळ येईल तसं जायला लागल. त्यामुळं मग ब्रिटिश सरकारने बाजाला पूल होता, ती नेम धरून बाळूमामा उभा राहिली. ए गंगूताई म्हणला, अगं माझी लेकरं माझी बाळ उपाशी आहेत ग, मला नदीच्या पलीकडे जायचं ग बाई म्हणला. आणि मामाने खिशामधून भंडारा काढला, असा पाण्यामध्ये टाकला, फोकस पडल्यासारखा रस्ता पडला. वरचं पाणी वर थांबलं, खालचं पाणी खाली थांबलं. मामांची बकरी निघून आली, अनेक लोक निघून आले. बाळू मामा आणि आला, हाई तसं भंडारा टाकला, हाई तसं नदी व्हायला लागली. ए गंगूताई, तुझं काय उपकार ठेवून घेत नाही म्हणला, आताच्या आता फिरतो म्हणला. आणि मामांनी खिशामधून 10 रुपयाची नोट काढली आणि त्या पाण्यामध्ये सोडल्या पेटाला एक सुंदर शिरीचा हात त्या बाळू मामांचा 10 रुपयाचा नोट स्वीकारला. एका भावच्या नदीवरती सुद्धा बाळू मामा सत्ता चाललेली म्हणजे बाळूमामा कोण होते? साक्षात एक भगवंत होती, ईश्वर होती, परमात्मा होती. परमात्मा होता, ईश्वर होता. मामा म्हणायचे, ह्या पृथ्वीच्या अगोदर माझा जन्म झालेला आहे, ही पृथ्वी निर्माण होण्याच्या अगोदर माझा जन्म झालेला आहे. एका जरी या जगातल्या वल्ल्या झाडाला आग लागल त्या दिवशी ह्या जगात बाळू धनगर नाही असं समजा, तवर तुम्ही कुठून बी हाक मारा, बाळू धनगर तुमच्या पाठीवर आहे म्हणायची मामा. त्या पृथ्वीच्या अगोदर जन्म घेतला देवाना. देवा परमात्मा होता, ईश्वर होता, देव होता. ही बकरीत राखायची का गरज होते? पण बाळू मामाने ह्या शेवटच्या कलियुगच्या अवतारामध्ये ह्या बकऱ्यांचा अवतार घेऊन आज ह्या जगाच्या कल्याणासाठी बाळू मामांची बकरी आली. आज तुमच्या गावापत्र, तुमच्या दारापत्र, तुमच्या शिवापत्र येणारा देव म्हणजे आज कलियुग.